तुमच्या सर्वांच्या खात्यात पैसे जमा, तर तुम्हाला लाईव्ह प्रूफ इथं दाखवणार आहेत. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे या जिल्ह्यात व या गावात कशा पद्धतीने चेक करायचं की तुमच्या त्या गावामध्ये पैसे जमा झाले की नाही, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा, तर या जिल्ह्यात आता पैसे वाटप सुरू, तर त्यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड. त्यानंतर आपण लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, तुमचा अकाउंट नंबर, त्यानंतर कोणत्या तारखेला टायमिंग दाखवणार आहे. त्यानंतर इथं अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा असेल तर जिल्हा सिलेक्ट करा. डेमोसाठी आपण यवतमाळ जिल्हा इथं सिलेक्ट करणार आहे. यवतमाळमधील जे काही तालुके असेल त्यामध्ये आर्णी असेल, बाबुळगाव असेल, दारव्हा असेल, डिग्रस असेल, घाटंजी, तुमचा जो काही जिल्हा असेल, महागाव असेल, तुमचा जो काही पुसद आहे, उंबरखेडा आहे, वणी आहे, यवतमाळ आहे, तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्ह्याच्या नंतर इथे तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्या गावाची यादी तुम्हाला इथे दिसेल, त्यामध्ये तुमचे कोणते आहे यामध्ये गाव सिलेक्ट करा. गेट रिपोर्टवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर तुमच्या पात्रांची जी काही यादी आहे ती तुम्हाला इथे दिसेल, तर तिथून तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर आता याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही ते कशा पद्धतीने पाहायचे आहे. सर्वप्रथम या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर आता बरेच जणांचे कमेंट्स आले की त्यांचे पैसे तर बंद झालेले आहेत, तर अशाने काय करायला पाहिजे. लाभार्थ्याची स्थिती या ऑप्शनवरती क्लिक करा. तर आता जे की तुम्हाला इथून एकही स्टेप मिस्टेक करू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही. तर आता याच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे, तर पंधराशेच्या ऐवजी अडीच हजार रुपये, त्यानंतर इथं हजार रुपये वाढ झालेली आहे. तर यासाठी तुम्हाला इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. जे काही महिलांचा महिलांना मिळत असेल तर महिलांनी तुम्ही तुमचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. कॅप्चा जसंच्या तसं इथं टाकायचं आहे. Get mobile O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता यांचे जे काही पैसे आहेत, ज्यांची ई के वाय सी झालेली आहेत, तर अशा सर्व महिलांच्या, त्यानंतर जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये आधार लिंक ज्या बँक पासबुकला राहते त्यामध्ये तुमचे पैसे इथं पडलेले आहेत, म्हणजे आलेले आहेत. तर इथं आता आपण कस्टमरचा आधार नंबर टाकून घेऊ, कॅप्चा टाकून घेऊ, get mobile O T P या ऑप्शनवरती आपण आता क्लिक करणार आहे. तर आता आपण आपला जो काही आधार नंबर टाकलेला आहे, कॅप्चा टाकलेला आहे, गेट मोबाईल ओ टी पीवरती क्लिक करणार आहे.
ओ टी पी जे काही मॅसेज तुम्हाला दाखवेल, O T P has been sent to Aadhaar registered mobile number, म्हणजे ज्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी पाठवलेला आहे. ओ टी पी देखील आपल्याला आलेला आहे. तर ओकेवरती क्लिक करू. त्यानंतर ओ टी पी इथं आपण आपला टाकून घ्यायचा आहे. तर इथं आपला ओ टी पी टाकलेला आहे. जर ओ टी पी घेत नसेल तर पुन्हा रिसेंड ओ टी पी करून तुम्ही ओ टी पी टाका. कधी कधी एरर दाखवते, त्यामुळे गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. गेट डाटावरती तुम्ही जसे क्लिक कराल तर तुम्हाला पुन्हा तुम्हाला दाखवेल मेसेज की O T P verified successfully, तुमचा ओ टी पी घेतलेला आहे म्हणजे सक्सेसफुल झालेला आहे. ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आता याच्या नाव तुम्हाला इथे दिसेल. तर इथं प्रिंटचं सुद्धा देखील ऑप्शन आहे, तर तुम्ही इथून याची प्रिंट देखील काढू शकता. त्यानंतर तुमचं कधी रजिस्ट्रेशन झालेलं आहे, कधीपासून तुम्हाला पैसे इथे मिळत आहे. त्यानंतर हे सर्व झाल्याच्या नंतर आता तुम्हाला पैसे चेक करायचे असेल तर इथं फायनान्शियल इयर तुम्हाला दाखवेल. त्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस आहे, पंचवीस सव्वीस आहे. तर इथं आपल्याला आता दोन हजार प पंचवीस आपण पंचवीस घेऊ, पंचवीस सव्वीस. त्यानंतर सर्चवरती क्लिक करू. क्लिक केल्यानंतर इथं एप्रिलचे पैसे दाखवेल, मेचे पैसे दाखवेल, जूनचे पैसे दाखवेल, ऑगस्ट याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला इथं इन्स्टॉलमेंट दिसतील. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. खाली तुम्हाला ट्रान्झॅक्शन दाखवेल की किती रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, तुमचा अकाउंट नंबर, कोणाचं कोणाच्या नावानं बँकेचं पासबुक आहे, ते क्रेडिट कधी झाले, यू टी आर नंबर दाखवेल तुम्हाला, ट्रान्झॅक्शन तुमचं फेल झालं की सक्सेसफुली झालं. तर इथं तुम्हाला खाली दाखवल्याप्रमाणे आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये जर पहिले इन्स्टॉलमेंट जमा जर झालेलं नसेल तर अशाने काय करायला पाहिजे. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जे काही खात्यामध्ये जमा झाले की नाही. तुमच्या खात्यामध्ये इथं क्रेडिट अमाऊंटमध्ये किती दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा. पंधरा दिस पंधराशे दिसत आहे की तुम्हाला अडीच हजार रुपये, तर कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्याकरिता तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या संजय गांधी निराधार योजनेबद्दल अपडेट्स बघायला मिळतील. त्यांना ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.